नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक कथा पाहणार आहोत. कथेचं नाव आहे कुटुंब. पूर्वीच्या काळी बऱ्याच ठिकाणी एकत्र कुटुंब पद्धती पाहायला मिळायची, परंतु आता बदललेल्या जीवनशैलीमुळे किंवा नोकरीमुळे अनेक जण बाहेर पडताना दिसत आहे. कुटुंब विभक्त झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी एकत्र कुटुंब पद्धती आपल्याला आता पाहायला मिळत नाही. कथेचं नाव आहे कुटुंब. घाटमाथ्यापासून 50 किलोमीटर अंतरावर नदी किनारी एक छोटंसं गाव वसलेलं होतं. आकाराम यांच्या घरी त्यांची दोन मुलगे, सूनबाई, नातवंडे, वयोवृद्ध आई वडील असे सर्वजण एकत्र कुटुंबात राहत होते. आकाराम हे शेती करत होते. नदी किनारची शेती होती, त्यामुळे शेतीला भरपूर पाणी मिळत असते. या शेतीवरच त्यांचं घर चालत असे. घरात सगळे मिळून आनंदात राहत होते. सगळे सणवार, उत्सव, रोजच्या जेवणाच्या वेळा सगळे एकत्र येऊन घरात कितीही अडचणी आल्या तरी सगळे एकत्र हे सणवार साजरे करत असत. सकाळचं संध्याकाळचं जे जेवण आहे ते एकत्र करत असत. आनंदाने सगळे एकत्र राहत होते. घरात कितीही अडचणी आल्या तर सर्वजण एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत होते. शेणमातीने सारवलेलं अंगण, कुंपण घेतलेलं घर असं त्यांचं साधं कौलारू घर होतं. तरीही ते सर्वजण त्या घरामध्ये आनंदाने राहत होते. हळूहळू काळ बदलत गेला. आकारामची दोन्ही मुलं शिकलेली शिक्षणानंतर बाहेर पडली. एक खाजगी कंपनीत नोकरी करत होता, दुसरा उच्च शिक्षणासाठी परदेशात गेला. शिक्षण झाल्यानंतर दोघांनाही शहरामध्ये नोकरीच्या चांगल्या संधी मिळाल्या. दोघेही आता चांगला पैसा कमवत होते. दोघांनीही शहरामध्ये स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. वेगवेगळ्या ठिकाणी आपापले घर घेऊन ते विभक्त स्थायिक झाले. काळ जसा बदलतो तसं बऱ्याच गोष्टी बदलल्या. मुलं शहरात राहू लागल्यामुळे गावाकडील घरातील गजबज कमी झाली होती. सुरुवातीला आकारामची दोन्ही मुलं महिन्यातून 2 महिन्यातून सुरुवातीला घरी येऊ लागली. नंतर 6 महिन्यातून घरी येऊ लागले. नंतर दिवाळीसाठीही येणं त्यांनी बंद केलं. हे सगळं पाहून आकारामला आणि त्याच्या बायकोला खूप वाईट वाटत होते. जसजसा काळ बदलत गेला तसं तसं नात्यातील अंतरही वाढत गेलं. गावाकडची ओढ, गावातील माणसांबद्दलची आपुलकी त्या दोघांमध्ये आता कमी दिसत होती. त्यामुळे त्यांनी दिवाळीसारख्या मोठ्या सणालाही गावी जाणं बंद केलं. आकाराम नेहमी काळजी चिंतेत असायचा. तो मुलांची आतुरतेने वाट पाहायचा. शेतामध्ये कष्ट करायचा, परंतु त्याला नेहमी मुलांची एका घरात गजबजलेल्या माणसांची आठवण यायची. आकारामला आणि त्याच्या बायकोला आता प्रेमाची, आपुलकीची, आपल्या जवळच्या माणसांची गरज होती. एक दिवस असंच नेहमी चिंतेत असणाऱ्या आकारामच्या छातीत दुखू लागलं. अचानक हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं. मुलांना तातडीने फोन केला. मुलं लगेच निघून आली. घाई गडबडीने हॉस्पिटलमध्ये गेली. आई बाहेर हॉस्पिटलच्या बाकड्यावरती बसली होती. मुलांच्याकडे भरपूर पैसे होते. त्यातील पैशाची पिशवी आईच्या हातावर ठेवली आणि म्हणाले की हॉस्पिटलचं बिल भर, आता आमच्याकडे वेळ नाही, आम्हाला लगेच परतावं लागेल. आई म्हणाली, बाळांनो, आम्हाला पैशाची गरज नव्हती. या उतार वयामध्ये आम्हाला मायेची, आपुलकीची, आमच्या मुलांच्या प्रेमाची ही गरज आहे. ते पैशानी भरून निघणार नाही. यासाठी प्रेमाची गरज आहे, सहवासाची गरज आहे. आयुष्यभर आम्ही तुमच्यासाठी कष्ट केलं, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं. आता उतार वयामध्ये आम्हाला तुमची गरज आहे. आईचे बोलणे ऐकून दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं. त्यांना त्यांची चूक समजली. वयस्कर आई-वडिलांना आता त्यांच्या आधाराची गरज होती. दोघांनी आई-वडिलांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. गावामध्ये छोटासा व्यवसाय सुरू केला. आपली शेती सांभाळून सगळे एकत्र कुटुंबात आता आनंदाने राहत होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.